Three, two, one.
आराम से, आराम से, आराम से.
सर्वांचा आरामात, एकदम आरामात, एकमेकाला धक्का नका देऊ.
गजाननजी सगळ्यात मोठा ग्रुप होता.
सर्व व्हॉलेंटियर्स पुन्हा एकदा आरामात, एकदम सावकाश, एकदम सावकाश जायचंय, एकदम सावकाश.
रन नाही, कमान, आराम से. Two, one.
One, two, three.
जो अवेटिंग वॉकथॉन आहे त्याच्यासाठी सुरुवात करतोय. डॉक्टर देसाईंना मी विनंती करतोय, त्यांनी वर यायचं आहे. आपले विरारमधील सुप्रसिद्ध.
माझी सखी हे आम्ही बॅनर बनवले आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला रिटर्न.
नमस्कार. आपला पहिला स्लोगन आहे स्त्री शक्ती दिलेला आहे. नुसता समाजाला संदेश दिलेला नाही आहे, तर प्रत्येक स्त्री म्हणजे संदेश दिल्यानंतर आपल्या घरातून त्या याची आपण त्यांच्या संदेशाचं पालन केलं पाहिजे असं प्रत्येकीने ठरवलं आहे. आणि एक
भ्रष्टाचार, स्त्री अत्याचार, बेरोजगारी या सगळ्या समस्या जात, पात आणि धर्म यांच्या पलीकडच्या आहेत.
नाविन्यपूर्ण असं तुम्ही सर्व बघितलं आहे. वॉकथॉनमध्ये महिलांचा सहभाग, एक अडीच हजारच्या वर स्पर्धक, प्रथम महापौर राजीवजी पाटील, जितूभाई शहा, अजीवजी पाटील, डॉक्टर वसंत मांगेला, डॉक्टर बारोट, डॉक्टर देसाई या सर्वांची उपस्थिती आणि या उपस्थितीमध्ये झालेला हा कार्यक्रम. काही दिग्गजांची नावं घ्यायची राहिली असतील, रीटाबेन असतील, आमच्या इतरही आजी माजी नगरसेवक नयनभाई शहा, आणि स्पर्धकांमध्ये उत्साह जो आहे तो त्यांच्या एनर्जी लेवलला आम्ही मॅच केलं आणि त्या मॅच केलेल्या एनर्जी लेवलमुळे आम्ही इथपर्यंत पोहोचलो. आजच्या कार्यक्रमामध्ये विजेत्यांचा मी आपण शुभेच्छा देऊया आणि जे जिंकलेले नाहीत त्यांना पुढे त्यांनी सहभाग घेतला म्हणून कोणतरी जिंकलेला आहे तर त्यांना शुभेच्छा देतो. सोळा मार्चला होणाऱ्या महिला दिनाचा कार्यक्रमाचा औचित्य साधून आम्ही एक अजून स्पर्धा घेतलेली आहे, त्याचा आपण बक्षीस समारंभ तिथे करणार आहोत. तर आपल्याला विनंती करतो की आपण जास्तीत जास्त महिलांपर्यंत हे पोहोचवायचं आहे. आणि आयुष्य हे जिंकण्याची काही स्पर्धा नाही आहे, आयुष्य हे तुम्हाला पुढे नेण्याची एक टास्क आहे. तो टास्क तुम्हाला कंप्लीट करायचा आहे. जिंकण्यासाठी खेळू नका, तुम्ही तुमचा परफॉर्मन्स बेटर करण्यासाठी खेळा. आज कधीतरी तुम्ही एखादी परीक्षा नापास झाले म्हणून दुसरी परीक्षा हरणार आहे तसं नाही आहे. आज सूर्यास्त झाला तर उद्या सूर्योदय होणार आहे आणि आम्ही पॉझिटिव्हली घेतो. बहुजन विकास आघाडी लोकनेते माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर, प्रथम महापौर राजीवजी पाटील या संपूर्ण बहुजन विकास आघाडीच्या टीमचं हे श्रेय आहे. आणि यशस्वी होण्यासाठी एक पूर्ण खंबीर माणूस पाठीशी असतो, तसे आमचे अजूभाई आमच्या पाठीशी कायम राहिले, त्यामुळे आम्ही पंधरा वर्ष हे खंबीरपणे आमचा जो पाठीराखा होता त्यामुळे आम्ही इथपर्यंत पोहोचू शकलो आणि पुढेही त्यांच्या आशीर्वादाने जात राहू.